नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Tambat Vlog Ahmednagar चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बेंगलुरू नई दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, माझे आणखी एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचे नाव आहे Tambat Vishwakarma. त्या चॅनलची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते चॅनल देखील तुम्ही अवश्य पहा. मित्रांनो, आता आपण सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम क्रांतीवीर सांगोल्ली रायन्ना बेंगलुरू ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सात वाजून वीस मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन बेंगलुरू कैंट ह्या ठिकाणी संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा सात वाजून बत्तीस मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा चार किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. ह्यानंतर Yelahanka junction, Penukonda junction, Shri Sathya Sai Prashanti Nilayam, Dharmavaram junction, Anantapur, Guntakal junction, Mantralayam road, Raichur junction, Yadgir, Wadi junction, Kalaburagi junction ह्या रेल्वे स्टेशनवर थांबून दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं थांबून पुन्हा सात वाजून वीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा सहाशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सकाळी कुर्डुवाडी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा आठ वाजून तीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा सातशे साठ किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी दहा वाजता दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं थांबते आणि पुन्हा दहा वाजून पाच मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा आठशे अडुसष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनटं थांबून पुन्हा सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा नऊशे त्रेपन्न किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी दुपारी बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा बारा वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एक हजार वीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी दुपारी कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनटं थांबून पुन्हा एक वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एक हजार चौसष्ट किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं थांबून पुन्हा दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एक हजार एकशे सहा किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी दुपारी जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एक हजार दोनशे सहासष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पाच वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी ही गाडी भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा पाच वाजून वीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते तेव्हा एक हजार दोनशे नव्वद किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे Burhanpur, Khandwa junction, Itarsi junction, Bhopal junction, Bina junction, Jhansi junction, Gwalior junction, Agra Cantt, Mathura junction, Hazrat Nizamuddin, इत्यादी स्टेशनवर थांबून शेवटी तिसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता ही रेल्वे नई दिल्ली येथे पोहोचते. तेव्हा दोन हजार तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ही गाडी ह्याच रेल्वे स्टेशनवर थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.